घरकुलच्या यादीतून नाव वगळून गावातील इतर ग्रामस्थांना लाभ दिल्यानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्महत्येचा प्रयत्न. दिनांक 10 जून रोजी दुपारी 12 वाजता घरकुलसाठी पात्र ठरलेले असताना आणि यादीत नाव असताना देखील गावातील दुसऱ्यांनाच ग्रामस्थांना घरकुलचा लाभ दिल्याच्या रागातून जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन जणांनी आत्महत्येचा प्रयत्न केलाय. शरद शरद सकट आणि भाऊसाहेब मोठे अशी आत्महत्येचा प्रयत्न करणारी नावं आहेत. हे दोघेही अंबड तालुक्यातील साष्ट पिंपळगाव येथील रहिवासी आहेत. 4 वर्षापासून शरद सकट आणि भाऊसाहेब मोठे यांची घरकुलाच्या पात्र लाभार्थ्यांच्या यादीत नाव आहे, मात्र घरकुलचा लाभ त्यांना मिळत नाहीये. दरम्यान आमची घरकुल यादीतून नाव वगळून दुसऱ्यांना घरकुल दिली, आमची नाव यादीतून वगळून टाकल्याचं यांचं म्हणणं आहे.
ग्रामसेवक आणि सरपंच यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं.
ग्रामसेवक, सरपंच यांना तात्काळ साष्टी पिंपळगाव.
घरकुलाच्या संदर्भात यांनी अत्याचार केला गोरगरिबावर. आमचे पहिल्यापासून नाव यायचे आमच्या सगळे ऑफिस पुढे.
मला सांगा, तुमच्यावर काय अन्याय झालेला आहे आणि तुम्ही काय आत्मदानाचा प्रयत्न केलेला आहे?
आत्मदानाचं 4 वर्ष झाले. म्हणजे सांगायचे मुद्दा आहे, आमचे पॅलेटातलं लिस्टाला नाव असतं. आम्ही एक तर ऊसतोडी करतो. परत त्यांचा विषय आम्ही सरपंचाकडे गेलो, ग्रामसेवककडे गेलो. ग्रामसेवक काय म्हणे, मोरल्या लॉटला टाकू, दुसऱ्या लॉटला टाकू. हे काय आतापर्यंत दिलेच नाही. आता त्यांनी 32 घरकुलं मंजुरी केले, त्यात एका एका घरामध्ये तीन तीन चार चार घरकुलं. मग आत्मदान नाही करायचं काय करायचं? कवर त्यांचे अर्ज भरा, इथं तहसीलला अर्ज भरा, इकडे अर्ज भरा, पंचायत समितीला अर्ज टाकणार, कमीत कमी 30-40 हजार रुपये आम्ही घातले तिथं. आमच्या गाडी स्वतःचे पत्र कवर घ्या, आम्ही सही करून घ्यायचा.
आपलं नाव काय म्हणले?
शरद मच्छिंद्र सकट.
गाव?
साष्टी पिंपळगाव.
सांगा, तुम्ही आज आत्मदानाचा प्रयत्न काय केलेला आहे आणि काय तुमच्यावर अन्याय होतोय?
आमच्यावर गोरगरिबावर असा अन्याय आहे की साष्ट पिंपळगावच्या घरकुलामध्ये आमचे नाव असताना सरपंचानी आणि ग्रामसेवकनी अशी मुलाखत केलेली आहे की यांनी पैसे खाऊन यांनी घरकुला घेतले, लोकांना दिलेत. एका घरात नेऊन दोन तीन तीन घरकुल दिलेत.
आमचे नाव असताना
आमच्या पहिल्या यादीमध्ये नाव आहे, त्याने आमच्या यादीचा त्याने डवलून हे लोकांची नवीन यादी घेऊन त्याने असं केलेलं आहे.
तुम्ही कुठल्या कुठल्या गावचे शेतकरी आहात आणि काय प्रकरण आहे?
साष्ट पिंपळगावचे आम्ही गोर गरीब आहेत, आम्ही करून खाणारे, आम्ही मजुरी करून खाणारे माणसं आहेत आम्ही.
गाव कोणतं आहे? साष्टी?
साष्ट पिंपळगाव.
नाव आपलं?
भाऊसाहेब सीताराम मोठे.